हिंगोली शहरातील श्रीराम भक्त हनुमान मंदिर गवळीपुराच्या वतीने दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी भव्य कलश यात्रा काढण्यात आली. ही कलश यात्रा शहरातील चिंतामणी गणपती मंदिरापासून निघाली आणि कपडा गल्ली, मेडिकल लाईन, महावीर चौक, गांधी चौक, कपडा गल्ली या मार्गाने पुन्हा गवळीपुरा हनुमान मंदिर भागात आली. भगव्या पताका, मंगलवाद्य, टाळ, मृदंग आणि जय श्रीरामाच्या घोषणा देत रामभक्तांनी या भव्य कलश यात्रेत सहभाग घेतला होता. यावेळी रामभक्ताच्या उत्साहाला उधाण आलं होतं. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद रामभक्तांच्या चेहऱ्यावर दिसत होता. शहरातील सर्व जाती धर्माचे लोक, महिला, पुरुष या यात्रेत सहभागी झाले होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेले दिसत होते. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज हिंगोली शहरात विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.